आणि यानंतर सिंधुदुर्गातनं एक महत्त्वाची बातमी, काँग्रेसचे आमदार नितेश राणे यांना अटक करण्यात आलेली आहे. मत्स्य आयुक्तांवरती त्यांनी मासे फेक आंदोलन केलं होतं आणि याच प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि आता नितेश राणे यांना अटक झाल्याची माहिती आहे. स्थानिक मच्छीमारांचे प्रश्न घेऊन ते मत्स्य आयुक्तांना भेटायला गेले होते आणि त्याच वेळेला त्यांनी आयुक्तांवरती चक्क मासे फेकले होते. सदाशिव लाड आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सदाशिव, काय माहिती मिळतेय?
नितेश राणेंसह 24 जणांना मालवण पोलीस स्टेशनमध्ये अटक केली आहे आणि त्यांना आता कुडाळ न्यायालयात हजर करण्यासाठी नेण्यात येत आहे. मात्र इथे कार्यकर्त्यांचा मोठा गोंधळ पाहायला मिळतोय. नितेश राणे जेव्हा कोर्टात हजर होत होते तेव्हा नितेश राणे आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत नितेश राणे मालवण पोलीस स्टेशनला हजर झाले. काही वेळातच आता कुडाळ सत्र न्यायालयात त्यांना हजर करण्यात येईल. ज्ञानदा.
ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.